गुड मॉर्निंग, मी प्रतिमा तुमचं स्वागत करते Pari and Mom YouTube चॅनलमध्ये. तर आता सकाळचे वाजलेले आहेत 6 आणि 6 वाजतासुद्धा अंधार होता.
तर परी पिकनिकला जाणार आहे, त्यासाठी तिला भरला इथे ड्राय खाऊ भरला आहे, भाकरवडी आहे, केळीचे वेफर्स आणि बटाट्याचा चिवडा तिला खूप आवडतो म्हणून, आणि फ्रूटमध्ये तिला बनाना देणार आहे, ही पाण्याची बॉटल पण देणार आहे. तर आता मी तिचा आवरून घेते. तर परी पिकनिकला जाणार आहे, त्यासाठी तिची इथं बॅग भरून झाली आहे. एक छोटी पॅन्ट दिली आहे, तिथे ॲक्टिव्हिटी काहीतरी करायची, त्यासाठी कपडे चेंज करायला दिलेत. एक कॅरी बॅग दिली कपडे ठेवायला, बॉटल आणि डब्बा, जीन्स, आणि ही अशी परीची बॅग आहे. तर ही परीची बॅग आहे आणि आता परीला मी तयार करते. परीला तयार केलं आहे, आता वेण्या वगैरे घातल्यात. चष्मा घालून जाती जा. तिला आता मी दूध प्यायला देते थोडंसं, तिला चपाती नव्हती खायची. चालली तू व्यवस्थित जा काय, आणि टिफिन खा सगळा. आणि तिथं काय काय जेवायला पप्पी दे की. जावा, बाय बाय. तर परीची पिकनिक होती त्याच्यामुळं परी गेली आता, आणि आता बाकीचं आवरून घेते. तर सकाळी जशी परी गेली ना ट्रिपला, तेव्हापासून मी काही ब्लॉग शूटच केला नव्हता. तर आत्ता डिरेक्टली घेतला आहे मी हातात मोबाईल आणि 6:30 वाजलेले आहेत आत्ता, तुम्हाला दिसत असेल. आणि परी अजून तर काय आलेली नाही आहे आणि दुपारपासून मला अजिबात करमलं नाही, परी नव्हती तर. तर देवपूजा वगैरे झाली आहे, थोड्या वेळात ती येईलच. 7 वाजेपर्यंत तिला पिकअप करायला जायचं आहे. आणि दिवा वगैरे झाले आणि इथं मी कापूरधानीत पण कापूर टाकला आहे, तुम्हाला दाखवते मी थोडी लाईट बंद करून, किती छान दिसते. तर असं कापूर पण मी रोज डेली मी घरामध्ये म्हणजे जाळते म्हणजे जाळते, चांगलं असतं ते. तर आता मी काय करणार आहे, माझं जे मेकअपचं प्रोडक्ट आहे ना ते माझं सगळं मिसमॅच झालं आहे ड्रेसिंग टेबलवरती आणि ते मला सगळं व्यवस्थित ठेवायचं आहे, कारण सारखं काढणं होतं आणि डेलीमध्ये आपण काही नाही काय व्हिडिओ बनवत असतो, त्यासाठी काही साहित्य लागतं, काही मेकअपचे प्रोडक्ट लागतं, तर ते सगळं असं अस्ताव्यस्त झालं आहे, ते मला व्यवस्थित ठेवायचं आहे. आणि आज मी हा स्वेटर घातला आहे खूप दिवसातून म्हणण्यापेक्षा मला वाटतं आहे जवळजवळ दोन अडीच वर्ष झाले असेल हा स्वेटर घेऊन. आणि इतका आवडतो मला हा स्वेटर ना, खूप आवडतो मला हा स्वेटर. मी ना जास्त घालत नाही हा स्वेटर, जास्त खराब होईल म्हणून. आणि बेबी पिंक कलरचा आहे आणि खूप आवडतो मला हा स्वेटर. तर चला तर मग आता मी व्यवस्थित ठेवते सगळं साहित्य आणि मग तर मी तुम्हाला माझं मेकअपचं प्रोडक्ट दाखवते. हे बघा सगळं असं कसं मिसमॅच झालं आहे. हे सगळं मला व्यवस्थित ठेवायचं आहे आता आणि हे सगळं व्यवस्थित ठेवून घेते मी. तर सगळं सामान माझं मिस झालं आहे, सगळं म्हणजे सगळं मेसअप झालं आहे. तर हा डबा पाहू शकताय, हा पण मोठा डबा मेकअपचाच आहे. जे काही साहित्य लागतं आपल्याला ते सगळं ह्याच्यामध्येच मी ठेवते. हा एक डबा आहे, हा मोठा डबा. आणि हे एक आहे, ह्याच्यामध्ये हे बँगल्स ठेवते. ह्याच्यामध्ये सगळ्या प्रकारच्या बँगल्स आहेत माझ्याकडं. तर हे अशा बांगड्या आहेत माझ्याकडं. तर मी हे ह्याच्यामध्ये सगळ्या बांगड्या ठेवते, व्यवस्थित पण राहतात आणि जेव्हा पाहिजे तेव्हा आपल्याला काढता पण येतात, म्हणून मग मी ह्याच्यामध्येच ठेवते. आणि जे काही आणि हे परीला चॉकलेट आणलेले होते, म्हणजे जेव्हा मी डीमार्टला सामान भरायला जाते ना त्यावेळेस मी तिच्यासाठी चॉकलेट घेऊन येते, कारण त्या हिला चॉकलेटी खूप आवडतात, चोको माइन. तर हे डबे मी असे उपयोगी केलेत. माझं जे काही सामान आहे, जे काही मेकअपच्या गोष्टी आहेत ते सगळे मी ह्याच्यामध्ये ठेवते. तर आता हे सगळं मेसअप झाले, सगळं व्यवस्थित ठेवते. हे आहे माझा मेसी बन, हे आहे डोनट, आर्टिफिशियल गजरा, फुले. हे झुमके मला खूप आवडतात, खूप छान आहेत हे झुमके. प्रत्येक साडीवरती हे झुमके मॅच होतात, तर खूप सुंदर आहेत हे. आणि हाय झुमका. ह्याच्यामध्ये सगळ्या लिपस्टिक्स असतात डेली वेअरसाठी, म्हणजे डेली ज्या मी लावते ना ते सगळ्या ह्याच्यामध्येच ठेवते, लागतात.
तर आता हा सगळा जो मेकअपचा पसारा आहे ना तो सगळा मला व्यवस्थित ठेवायचा आहे. खूप सारं मेसअप झालं आहे. आता हे सगळं ठेवून घेते आणि ठेवल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. तर असं हे मी मेकअपचं सामान व्यवस्थित ठेवले जिथल्या तिथं, आणि ज्या गोष्टी मला डेलीसाठी लागतात ना त्या सगळ्या ह्या डब्यांमध्ये ठेवलेल्या आहेत. आणि इथं रोजचं मॉइश्चरायझर, सनस्क्रीन, लिप बाम आणि रोल ऑन हे डेली यूजसाठी लागतं, त्याच्यामुळे हे समोरच ठेवले. नेपकिन पण रोज लागतो, त्याच्यामुळे समोरच आहे. तर हे असं ठेवलेलं आहे. पॅराशूट ऑइल बिल इथंच ठेवलेलं आहे. हे असं ठेवलेलं आहे मी. <clears throat> आणि हा माझा ड्रेसिंग टेबल आहे, खूप वर्षापूर्वीचा आहे आणि जुना आहे, लग्नातला आहे हा, आणि मी जपून ठेवला आहे. हीच एकमेव वस्तू आहे की मी जपून ठेवली आहे. तर हे असं ठेवलं आहे मी. तर आता परी पण येईना आहे अजून, आणि परी कधी येते काय माहिती, कारण बराच वेळ झाला आहे, 7 वाजलेत, तरी अजून तिला 15-20 मिनिटं लागतील. तोपर्यंत मी स्वयंपाकाला लागते. तर 8:15 वाजत आलेत, परीची बस अजून आलेली नाही, परी पिकनिकला गेलेली आणि खूप काळजी वाटते कधी येते काय माहिती. तर ट्रॅफिकमध्ये चाकणमध्ये अडकली आहे, पण खूप उशीर झाला आहे, थंडी पण खूप आहे, तर तिचीच वाट बघते कधी येते काय माहिती. आणि स्वयंपाक पण करू वाटा नाही मला, कारण उशीर झाला आहे बराच तिला यायला, त्याच्यामुळे स्वयंपाकात सुद्धा मन लागा नाही माझं. तर ती येईपर्यंत तरी मी काय करणार नाही, ती आल्याच्या पुढंच मी बघू काय बनवलं तर बनवणार आहे. अगं काय किती वेळ, कधी सकाळी गेली तू? हां, एवढा उशीर का झाला?
मी वॉशरूमला गेलते.
हां.
हा, त्यांना वॉशरूम अर्जंट होती, ते गेलते.
हां.
हा, तर आता अशी दुपारची रात्र होती ना, तर वॉशरूम आलती, मला बी आलती.
हां. हं, हं,
आणि मग मी थोड्या वेळाने बसले, मग सगळे उठले, मीच बसली.
हं, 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 हं,
आणि मग टीचर आल्या, मग आमची बस निघाली, आम्ही पळत पळत गेलो. मग LKG UKG first स्टँडर्डची बस आली.
हं, हं.
मग त्याच्यात मी बसली आणि ती ते स्लो होती, मागे होती.
मागे होती वय.
त्याच्यामुळे होते.
पण इतका उशीर कसं काय झाला तुम्हाला यायला तिकडून?
किती तिथं किती ट्रॅफिक होता.
कुठं? मोराच्या चिंचोलीला ट्रॅफिक होता का चाकणला होता?
चाकण.
चाकणला होता होय. मग केलं का एन्जॉय?
एन्जॉय बी केला आणि सगळ्यात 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 मस्त म्हणजे स्विमिंग पूल.
काय काय केलं? स्विमिंग पूलमध्ये गेलता?
काय तिथे स्विमिंग पूल मध्ये जाऊन नाही दिलं, पण ते असतं ना, ते वरून पाणी पडत होतं, आम्ही तिथे मज्जा केली.
मज्जा आहे बाबा. हां, वॉटरफॉल. वॉटरफॉल.
एक असंच असं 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 पाणी पडत होतं.
हां हां हां. केली का मज्जा मग?
असं एकदम शावर सारखं झालं.
होय. आणि खायला काय होतं?
आम्ही लय मज्जा केली.
खायला काय होतं?
नाश्तेला पोहे, दुपारी ते काश्मीर असते ना, टोमॅटो आणि दही टाकतात
हम्म, हम्म.
ते, आणि मटकी.
टोमॅटो नाही, कोशिंबीर.
हा, कोशिंबीर, काश्मीर नाही, कोशिंबीर.
आधी काय म्हणली, काय होतं खायला?
की पहिलं होते नाश्त्याला पोहे, काश्मीर आणि पातळ मटकी, रसाची मटकी, मटकी, चपाती, गोबी आणि वरण भात, खीर, एवढं मम्मी.
हम्म, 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 हम्म,
आणि एक तिथे ना ते ॲडव्हेंचर्स करतात ना, त्याच्यावर असं ब्रिज असतो, असं असं असं, त्याच्यावर पळत गेली, सगळे मागून स्लो आले.
हम्म, हम्म. बर.
कम्प्युटर टीचर मला गुड म्हणल्या.
केली ना एन्जॉय? एन्जॉय केलं ना?
कम्प्युटर टीचर मला गुड म्हणल्या. मी अशी पळत पळत आले आणि खूप सारं एन्जॉय केलं.
एन्जॉय केलं ना? केलं ना एन्जॉय? ओके. भूक लागली आता? आता कपडे चेंज कर, हातपाय धु.
हा भेट देणार होती मला वॉशरूम आले आणि तेव्हाच मी LKG.
हां, बरं बरं. आता हातपाय धु, कपडे सगळी ही काढ, दुसरी कपडे घाल आणि आता जेवण करून घेऊ आपण. हां.
मला हे जीन्स आवडले, मी घालून ठेवू.
हम्म, हम्म. आत्ताशा आल्यात मॅडम. आता किती वाजल्यात? 9 वाजले रात्रीचे. 6, 6:30 वाजता त्यांची गाडी येणार होती, पण उशीर झाला ट्रॅफिकमध्ये. तर असू द्या, आता आम्ही जेवण करून घेतो आणि आजचा ब्लॉग मी इथेच थांबवते. तर कसा वाटला तुम्हाला माझा हा आजचा ब्लॉग हे पण कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला भेटूया उद्याच्याच नवीन ब्लॉगमध्ये. आणि हो, उद्या आमच्याकडे कोणतरी येणार आहे. आमच्याकडे छोटा पाहुणा कोणतरी येणार आहे ना परी?
एक मिनिट.
तर उद्याचा ब्लॉग परवा दिवशी येईल, तर उद्याचा ब्लॉग बघायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.